बुलढाणा लोकसभा मतदारसंघात येत्या सव्वीस एप्रिल रोजी मतदान पार पडणार आहे. सध्या जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापू लागले असून निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांनी आपापल्या प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. वन बुलढाणा मिशनचे संस्थापक संदीप शेळके यांनी सुद्धा बुलढाणा लोकसभेसाठी अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दहा एप्रिल रोजी संत नगरी शेगाव येथून त्यांनी श्री संत गजानन महाराजांचे दर्शन घेत नारळ फोडून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलाय. बुलढाणा जिल्ह्यात रोजगार निर्मितीसाठी संदीप शेळके यांनी नेहमीच पुढाकार घेतला आहे. त्यामुळे त्यांना महायुती किंवा महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता होती, परंतु तसे न झाल्याने बुलढाणा जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक पुसण्यासाठी शेळके यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज सादर करून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. बेरोजगारी आणि तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी संदीप शेळके वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवित आहेत. बुलढाणा जिल्ह्यात विविध रोजगारांच्या संधी उपलब्ध करून जिल्ह्याची नवी ओळख निर्माण करण्यासाठी जनतेने मतदानरूपी आशीर्वाद देण्याचे आवाहन संदीप शेळके यांनी शेगाव येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना केले आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव.
बुलढाणा लोकसभेच्या प्रचाराचा शुभारंभ आपण आज संतनगरी शेगाव या ठिकाणाहून केलेला आहे. काल गुढीपाडव्याच्या निमित्तानं सुद्धा आपण परिवर्तनाची गुढी उभारली होती. सिंचन, आरोग्य, शिक्षण, तरुणांना रोजगार, पांदन रस्ते, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, क्रीडांगण, लायब्ररी, रनिंग ट्रॅक असे शेती सिंचनाचे आणि युवकांचे रोजगाराचे असे असंख्य प्रश्नांच्या बाबतीत मी वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून एक वर्षभर काम करतो आहे. मला कॅमेरा हे चिन्ह मिळालेलं आहे. मी आपल्या माध्यमातून समस्त लोकसभेतील मतदारांना आवाहन करतो की माझ्या कॅमेरा या निशाणी समोरचं बटन आपण दाबावं आणि जिल्ह्याचा आवाज दिल्लीच्या तख्तावर बुलंद करण्यासाठी आणि जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक पुसण्यासाठी मला लोकसभेमध्ये पाठवावं अशी विनंती करतो.